ये ह्या का ह्या काय वाचतं?
नाचण्याची भाकरी भाजतोय.
नाचण्याची भाकरी. आज रविवार आहे ना, तुका सांगलं नाही ना काहीतरी चांगलं चुंगला कर. रविवारचं घरात जेवक असतंय.
रविवार तो असतच खरो, पण मी आज रविवाराक बांगडे आणि नाचण्याची भाकरी करूची आ.
अगे बांगडे केलंस ना, मग ते वाईट जरा भाजायचे ना, त्याच्यावर मग काहीतरी चांगलं करून खाऊ खावलं असता. नाचण्याची भाकरीने बांगडो खाता कोण?
नाचण्याच्या भाकरीकडे काय आहे तुका माहित हा?
काय हा, काय हा मागा सांग.
काय माहित अरे डॉक्टर सांगतात डायबिटीस असा त्यांनी नाचण्याची भाकरी खावची. याच्याकडे किती सत्व आहे तुका माहित हा?
खायच्या डॉक्टरकडे गेलं सत्व विचारू?
खयच्या डॉक्टरकडे अरे सगळेच सांगतात.
सगळेच सांगतात.
मग
हम्म, लोकांनी सांगले नी नाचणं म्हणजे काळा धना, ह्या खावा ता खावा, तू ऐकतलं.
अरे नाचणंच खरो, नाचण्यान रकात वाढता.
कोणी सांगल्या तुका नाचण्यात रकात वाटता?
हो, डॉक्टरांका विचार बघे समजा तुका.
हम्म, डॉक्टरांका तू आधी माका वाटता एका काही लावून देता स्पेशल ट्रेनिंग घेऊ. भावा बाया सगळा मनारख्या करून घाल, झिलाक कधी घालू नको.
आणि काय घालू नाचण्याची भाकरी वाईट हा सांग माका. हा?
काय होता नाचण्याच्या बाकी रोग होचे ते लोकांका होत.
अरे नाचण्याच्या भाकरीन रोग होत नाही म्हणून सांगतात डॉक्टर लोक, नाचण्याची भाकरी का डायबिटीस काय होऊचो नाही.
हम्म,
आता ऐकतस ना तू काय काय करत, नाचण्याची भाकरी भाजतोय वाटत्यान का डायबिटीस आहे ना म्हणून मी आतापासून चालू केलंय भाकरी.
आणि कोणाक डायबिटीस हा उगाच मग जेवू नये म्हणून आधीपासूनच तयारी करत.
आमका आमका होऊ नये म्हणून आधीपासून काळजी घेऊ होई तर.
हम्म, मग ताप होता नाही म्हणून आधी पाऊस पडायच्या आधी इंजेक्शन मारून घ्यायचा, म्हणजे ताप नाही होतो माणसा.
अरे तो ताप तो येऊचो येतो लोच, पण हेका आपण सावध राहायचा रोगापासून.
हम्म, नुसती नाचण्याची भाकरी याद आहे.
व्हायचं खा नाही तर इथून चालू पड, नको ती चाळपा नको. काय गो तू येवत दशान बरा बरा ते काय करून घालू या करून काय बोलता यो. जा व्हायचं नको नको तर जा.
नको माका.
नाही नाही खावत नको तू जा.
हा नाही खावतोय मी. हा, मी जाऊन चायनीज खाते कनेडी
हा जा जा खा जा.
जा खा जा
जातोय कोळसुकरांच्या गणग्यात घेऊन.
जा जा चायनीसा खावा आणि पोटा मोठी करा.
जा जा आणि खाऊ ये जा. हे तुमचं.